नमस्कार, सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे सुवर्ण एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. खरं तर ती कविता खूप आवडली आणि मनाला पटलीसुद्धा, म्हणून मी आज तुमच्यासाठी एक कविता सादर करते. ऐका तर. माहेरवाशीण लेकीला 4 दिवस खाऊ घालते. माहेरवाशीण लेकीला 4 दिवस खाऊ घालते. आयुष्यभराची पोळी मात्र बाई सुनेसाठी ठेवते. आयुष्यभराची पोळी मात्र बाई सुनेसाठी ठेवते. परक्याचं धन बोलून लेकीला बाई 100 वेळा टोकते. परक्याचं धन बोलून बाई लेकीला 100 वेळा टोकते. काही झालं तरी आपल्या घरची म्हणून सुनेला नेहमीच माफ करते. काही झालं तरी आपल्या घरची म्हणून सुनेला नेहमीच माफ करते. घरातील प्रत्येक गोष्ट बाई लेकीवर लादते. घरातील प्रत्येक गोष्ट बाई लेकीवर लादते. मात्र सुनेची प्रत्येक गोष्ट तिच्याच कलेने घेते. मात्र सुनेची प्रत्येक गोष्ट तिच्याच कलेने घेते. लेकीचं बाळंतपण करून बाई 4 दिवसात मोकळी होते. लेकीचं बाळंतपण करून बाई 4 दिवसात मोकळी होते. सुनेच्या पोराला मात्र दुधावरची साय म्हणून आयुष्यभर जपते. सुनेच्या पोराला मात्र दुधावरची साय म्हणून आयुष्यभर जपते. खरंच अशीच असते का हो आई? कमेंट करून मला नक्की सांगा.